Hi friends, welcome to my YouTube channel. आज भाजी काय बनवायची हा जर प्रश्न पडला असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. सगळ्यात आधी तव्यावर छान खोबरं भाजून घ्यायचं. त्यानंतर मी कांदा वगैरे पण भाजून घेतलेला होता. लसूण आणि कोथिंबीर भाजून घ्यायची, हे एकदम ऑप्शनल आहे. भाजायचं तर भाजा, नाही भाजलं तरी चालेल. त्यानंतर मिक्सिंग जारमध्ये खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर याची छान पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये तेल, जिरे, कोथ मोहरी आणि हिंग टाकून हे वाटण छान परतून घ्यायचं. त्यानंतर हे वाटण छान असं परतलं गेलं की टाकायचे सुके मसाले. सगळ्यात आधी आपण काळा मसाला टाकणार आहोत. जर तुमच्याकडे कोणते मसाले मसाले अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. मी सगळ्यात आधी काळा मसाला, हळद, लाल तिखट, धनेपूड टाकून घेतलं आणि याला छान मिक्स करून घेतलं. याच्यात पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये बेसन पीठ, त्यामध्ये हळद, तिखट, धनेपूड, चवीनुसार मीठ, जिरे, हिंग टाकून छान याचं बॅटर वगैरे बनवून घ्यायचं आणि या रश्श्याला छान अशी दणदणीत उकळ येऊ द्यायची. त्यानंतर हे वडे सोडून द्यायचे. वडे सोडत असताना एक काळजी घ्यायची की सुटसुटीतच सोडायचे, एकाजवळ एक वडे सोडू नये. त्यानंतर याला छान वडे सोडल्यानंतर याची छान परत दणदणीत अशी दो पाच सहा उकळ काढून घ्यायच्या. जोपर्यंत हे वरती तरंगत नाही तोपर्यंत ही भाजी झालेली नसते. त्यानंतर तुम्ही बघू शकता असे छान वरती तरंगून आलेले होते वडे. त्यानंतर मी कोथिंबीर वगैरे चिरून त्यात टाकून दिली आणि भाजी सर्व केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.